एक फक्त तेवीस वर्षाची मुलगी आहे, त्या मुलीनं सात महिन्यामध्ये पंचवीस नवरे केलेले होते. प्रत्येकाकडे चार आठ दिवस आठ दहा दिवस राहायची, त्याच्यानंतर ती पळून जायची आणि पुन्हा लग्न करायची. असं पंचवीस वेळा लग्न केले, पंचवीस नवरे केलेत आणि तिला पकडण्यासाठी पोलिसांना सुद्धा नवराच बनावं लागलेलं होतं. आता ही घटना जरी बाहेरच्या राज्यातली असली तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावामध्ये अशी घटना घडलेली आहे. त्याच्यामुळे याच्यात आपण काय सावधगिरी बाळगली पाहिजे याच्यावर पण आपण बोलणार आहोत आणि त्यासाठी आजची ही घटना बघणार आहोत, पंचवीस नवरे करणारी अबला नारी आणि तिची स्टोरी. सध्या एक बातमी आपल्याला सर्रास सगळीकडे ऐकायला मिळते. मुलाचं लग्न झालं, आईवडिलांनी धूमधडाक्यात त्याचं लग्न लावून दिलं आणि त्याच्यानंतर त्याची नवी नवरी चार पाच दिवसामध्ये, आठवड्यामध्ये, पंधरा दिवसामध्ये पळून गेली. आता हे आपण सगळीकडेच ऐकतो आहोत, प्रत्येक गावात घडलेली घटना आहे, प्रत्येक शहरामध्ये घडलेली ही घटना आहे. आणि अशाच पद्धतीची एक तक्रार राजस्थानच्या सवाई माधोपूर या ठिकाणचे रहिवासी विष्णू शर्मा यांनी तीन मे दोन हजार पंचवीस रोजी दिलेली होती. आता विष्णू नावाचा हा जो तरुण आहे त्या लग्नासाठी मुलगी शोधत होता. त्याच्यामध्ये त्या विष्णूची ओळख जी आहे ती व्हॉट्सॲपवरती किंवा व्हॉट्सॲपच्या ग्रुपमधून लग्न जुळवणारी सुनीता आणि पप्पू मीना या दोन एजंटबरोबर ती होते. त्याच्यानंतर मग हा त्यांना जाऊन भेटतो. त्यांना भेटल्यानंतर मग अरे पोरगी मिळणं फार अवघड आहे, असं आहे तसं आहे, पण आता तुझ्यासाठी आम्ही मुलगी बघणार आणि अत्यंत सुंदर अत्यंत देखणी अशी मुलगी बघणार, तुझा संसार सुखानं करणार, हे करणार ते करणार, पण त्याच्यासाठी तुला दोन लाख रुपये द्यावे लागतील. दोन लाख रुपये, तीन लाख रुपये, पाच लाख रुपये, जशी जशी लोकं असतील तसं तसं ते पैसे मागायचे. आणि मग त्या एजंटने ह्याला काही मुलींचे फोटो दाखवले आणि सांगितलं ही मुलगी अडीच लाख, ती मुलगी आहे तीन लाख, ती मुलगी आहे दोन लाख, असं करत करत त्याला सांगितलं. आता ह्याला वाटलं की चला बाबा आता मग हे सांगतायत तर मग त्यानं त्यांना दोन लाख रुपये काय दोन लाख अडीच लाख रुपये त्यांना पैसे दिले. त्याच्यानंतर त्यांनी एका मुलीचा फोटो म्हणजे एक मुलगी दाखवली, त्या मुलीचं नाव होतं अनुराधा. अनुराधाला दाखवलं. मग आता मुलीनं मुलाला बघितलं, मुलगा देखना मुलगी देखणी, देखना देखणी देखणीनं देखण्याला देखण्यानं देखणीला बघितलं, एकमेकांना बघितलं, पसंत पडले आणि त्याच्यानंतर मग त्यांचं लग्न ठरलं. लग्न ठरल्यानंतर मग यांनी सांगितलं की ही जी अनुराधा आहे ती अनुराधा ही म्हणजे अनाथ आहे, तिला आईवडील नाही आहेत, आईवडील लहानपणी गेले, नंतर मग तिच्या काही काका मामा अमक्या तमक्याने सांभाळ केलेला आहे, मग हा तिचा काका, हा तिचा मामा, हा ही हा अमका हा वकील आहे, मग या वकिलाकडून आपण कागदपत्र तयार करू. वकील पण ह्यांचा होता, मामा पण ह्यांचा होता, काका पण ह्यांचा होता, सगळे ह्यांचेच होते. आणि त्याच्यानंतर वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक न्यायालयाच्या आवारामध्ये वकिलाच्या माध्यमातून, मग त्यांचाच वकील होता, त्याने सह्या बिया करून घेतल्या आणि लग्न झालं. लग्न झाल्यानंतर साधारणपणे एक चार आठ दिवस गेले, हनीमून झाला की नाही माहीत नाही, पण दोन मे रोजी अनुराधा आणि पती विष्णू शर्मा ह्या ह्यांचं संसार सुरू व्हायचा त्यातच ते अनुराधा घरातनं पळून गेली. पळून जाताना तिने एक तर पैसे अगोदर घेतले होते, त्याच्यानंतर काही घरामध्ये जेवढं काही पैसे सोनं नाणं बिणं असेल सगळं घेतलं आणि ती पळून गेली. आता एवढं सगळं झाल्यानंतर मग त्या नवऱ्याला, त्या घरच्यांना मोठा धक्का होता, एवढा खर्च केला, हे केलं आणि त्यामुळे मग त्यांनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. तक्रार दाखल झाल्यानंतर मग पोलिसांनी जेव्हा शोध घेतला, पोलिसांच्याही लक्षात आलं ह्या सगळ्या बाबी आणि त्यानंतर मग त्यांनी त्या त्या मुलीबद्दलची माहिती घेतली. ती मुलगी कुठली आहे, काय आहे, को-, कोण एजंट कोण होते, काय होते, या सगळ्यांच्या म-, सगळ्यांची माहिती घेतल्यानंतर कळलं की ती मुलगी भोपाळमध्ये गेलेली आहे. मग राजस्थान पोलीस आणि मध्य प्रदेशचे पोलीस जे आहेत तर त्यांनी त्या मंडळींनी सगळ्यांनी मिळून एक संयुक्त कारवाई करायला सुरुवात केली होती. आता ही फोटोत दिसणारी जी तरुणी आहे तिला पकडण्यासाठी मग पोलिसांनी एक सापळा रचला. त्यांचाच एक पोलीस अधिकारी होता, त्या पोलीस अधिकाऱ्याला नवरदेव बनवलं आणि त्यानंतर लग्न जुळवणाऱ्या ज्या एजंट आहेत त्यांची माहिती घ्यायला सुरुवात केली आणि त्यांच्यापर्यंत म्हणजे ते भोपाळ परिसरात ती मुलगी हे कळलं. मग भोपाळच्याच परिसरामध्ये त्या भागामध्ये राहणारे आता ते काही एजंटची नावं समोर येतात, त्याच्यामध्ये सुनीता, रघुवीर, गोलू, मजबूर सिंग, मजबूत सिंग किंवा अशा पद्धतीचे ते एजंट होते. तर त्या एजंटचा याच्यामध्ये समावेश होता. त्या एजंटपर्यंत ही माहिती पोहोचवली, मुलाचा फोटो पोहोचवला आणि त्यानंतर मग त्या ठिकाणी पोलिसांनी त्या एजंटबरोबर संपर्क साधला, म्हणजे थर्ड पर्सनच्या माध्यमातून. आणि यावेळेस मग त्या एजंटने त्या पोलिसांना काही फोटो दाखवले की तुम्हाला जर मुलगी पाहिजे असेल तर बघा आमच्याकडे ह्या या मुली अवेलेबल आहेत, पण मुलगी अनाथ आहे, गरीब आहे, परिस्थिती अशी आहे, तिला अमक्याने सांभाळले, तमक्याने सांभाळले, त्यांना पैसे द्यावे लागतील, असं तसं जरा हे ते सांगितलं. आता या सगळ्यामध्ये अनुराधाचा फोटोसुद्धा दाखवला. त्याच्यानंतर मग पोलीस म्हटले ठीक आहे, तिला तिच्याशी लग्न करूया, पैसे बिशे देऊया वगैरे. आणि नंतर मुलीला दाखवण्याचा कार्यक्रम सुरू झाला. म्हणजे अठरा मे या दिवशी दोन हजार पंचवीसला अनुराधाला पोलिसांनी ताब्यात घेतलं, अटक केली. तिच्याबरोबर ती रोशनी नावाची एक तरुणी होती, सुनीता होती, रघुवीर होता, गोलू होता, ही जी एजंट मंडळी होती त्यांनासुद्धा ताब्यात घेतलं होतं. आणि याच्यानंतर म्हणजे प्रचंड मोठा खुलासा असा झाला, राजस्थान, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात या ठिकाणामध्ये मिळून म्हणजे ह्या अनेक राज्यामध्ये मिळून यांनी सात महिन्यामध्ये तब्बल पंचवीस वेळा हिला नवरे करून दिलेले होते, लग्न करून दिलेलं होतं आणि लाखो लोकां म्हणजे लाखो रुपयांचा गंडा यांनी घातलेला होता. आता ही नक्की घटना कशी होती बघा, म्हणजे ही ह्या बाईची पार्श्वभूमी काय होती. वय वर्ष साधारण एक तेवीसच्या आसपासचं हिचं आहे, नाव आहे अनुराधा पासवान आणि मूळची ती राहणारी होती उत्तर प्रदेशमधील महाराजागंज या भागामधली आणि तिथल्या एका रुग्णालयामध्ये ती काम करत होती आणि काहीतरी आठवी पास का काय झालेली होती, जास्त शिक्षण तिचं झालेलं नव्हतं आणि दिसायला जरा बरी होती. त्याच्यामुळे मग ते आता ते एक जण तिथं होता, त्याचं नाव विशाल पासवान, विशाल नाव होतं त्याचं. त्या विशालबरोबर ती हिचं प्रेमसंबंध सुरू झाले आणि त्याच्यानंतर मग यांच्यात लव झालं, नंतर लव्ह मॅरेज झालं, संसार सुरू झाला आणि नंतर हिला दोन मुलं पण झाले आणि घरामध्ये मग काय वाद, हिचं वागणं वगैरे असं असं आणि त्याच्यानंतर मग हे दोघं नवरा बायको जे आहेत ते घरात त्यांना सोडून निघून गेले. निघून गेल्यानंतर आता अशी पण माहिती येते की ही अंडदान करायची. अंडदान म्हणजे एक आता त्याच्याबद्दल मी म्हणजे मूल होण्यासाठी ते अंडदान केलं जातं. अंडदान म्हणजे अंड देणं असं नाही, कोंबडी जशी अंड देते तसं नाही. अंडदान म्हणजे मूल होण्यासाठीची एक वेगळी प्रोसिजर, प्रक्रिया आहे, त्याच्यासाठीचं म्हणजे ते डिटेलमध्ये नंतर आपण बोलूया. तर अशा पद्धतीनं पण ते काम करायचे. आणि नंतर मग असं झालं की ती तिच्या नवऱ्यापासून पण वेगळी झाली आणि नंतर ती भोपाळला वगैरे निघून गेली, तिथं एकटी राहायला लागली. आणि तिथं राहायला लागल्यानंतर मग तिथं काही स्थानिक लोकांच्या माध्यमातून ती काही एजंटच्या नेटवर्कमध्ये आली आणि मग तिला सांगितलं की तू जर आमच्याबरोबर आली, तू दिसायला अशी जरा बरी आहे, त्याच्यानंतर तुला आम्ही पन्नास हजार रुपये एका वेळेस देऊया आणि तू आमच्याबरोबर आली तर एक लग्न पन्नास हजार, एक लग्न पन्नास हजार. आता पंचवीस लग्न म्हणजे साडेबारा लाख रुपये झाले ना तिचे सात महिन्यामध्ये. तर अशा पद्धतीने मग तिने मग ठरवलं, ठीक आहे म्हटले मी तुमच्याबरोबर काम करते. आणि मग कुणाकडून ते एजंट लोक आहेत ते लग्न जुळवण्यासाठी दोन लाख रुपये, पाच लाख रुपये, तीन लाख रुपये, जशी जशी पार्टी असेल आणि जसे जसे तुंबलेले मंडळी असतात तसे तसे पैसे, कारण जास्त पैसे सांगितले ज्याला जास्तच घाई असते, नाही नाही काही करा पण माझं लग्न करूनच द्या, मग म्हणते दे पाच लाख रुपये, नाही नाही एवढे नाही, मग चार लाख दे, मग तीन लाख दे, असं करत जास्तीत जास्त पैसे काढायचे. म्हणजे पैसे काढायचे, त्याच्यानंतर मग हिचं लग्न त्याच्याबरोबर लावून द्यायचे. लग्न करताना वकील ह्यांचाच असायचा, त्यामुळे ते सगळं फ्रॉड, सगळं चुकीचं. आणि त्याच्यानंतर लग्न वगैरे झालं की घरी जायची, घरी गेल्यानंतर मग आता आपल्याकडे कसं असतं पूजा बिजा होत आहे ना, मग आठ दिवसांनी पूजा, पंधरा दिवसांनी पूजा, आणि मग ह्या सगळ्यांच्या काळामध्ये मग ती सेफ असायची. त्याच्यानंतर मग तिनं काय सोनं नाणं सगळं कुठं पैसे अडका ठेवलेलं, नवऱ्याशी गुलूगुलू बोलायचं, त्याच्याकडून काय पैसा बिसा काढायचा आणि कुठं ठेवलाय ते बघायचं, आणि त्याच्यानंतर मग एक दिवस रात्रीचं पळून जायचं किंवा ह्यांच्या जेवणामध्ये खाण्यामध्ये गुंगीचं औषध टाकायचं आणि पळून जायचं. असा हा सगळा हिचा प्लॅन होता आणि त्या पद्धतीनं यांनी हे सगळं सुरू केलेलं होतं. आणि हे एक झालं, नंतर दुसरा, नंतर तिसरा, अशा पद्धतीनं यांनी त्या बकऱ्यांना शोधायला सुरुवात केली होती आणि त्यांना कापायला सुरुवात केलेली होती. आणि हे पाठीमागच्या पाच सात महिन्यापासून चाललेलं होतं. आणि ही अत्यंत चांगली ॲक्टिंग करायची, लग्नाची ॲक्टिंग करायची आणि अत्यंत चालाक पद्धतीनं सगळ्या गोष्टी चालू असायचं. आणि ह्या सगळ्यांसाठी कायदेशीर कागदपत्रांचा वापर केला जायचा. आणि जर समजा ही मुलगी कधी सापडली, कुणाला सापडली तरी पण मग त्या मुलीचा मुलीला अर्धा हिस्सा द्या, मग वकिलाची भीती, पोलिसांची भीती किंवा मग कायदे जे आहेत त्या कायद्यांची भीती, असं म्हणून करून सुद्धा यांनी काही प्रकरणं आहे ती प्रकरणं दाबलेली किंवा मग तुम्ही मुलीला छळताय, त्रास देताय वगैरे वगैरे अशा पद्धतीने सुद्धा म्हणजे जे जे काही प्लॅन करता येईल ते ते सगळे प्लॅन करून त्यांनी अशा पद्धतीनं जवळजवळ पंचवीस लग्न केली, पंचवीस जणांना गंडा घातलेला होता. आणि त्यानंतर आता जेव्हा तिनं राजस्थानमध्ये ते लग्न केलं होतं आता शेवटचं, आणि पोलिसांनी तिला पकडलं, त्याच्या अगोदर तिनं अजून एकाबरोबर ते लग्न केलेलं होतं, पण पोलिसांनी तिला पकडलं आणि त्याचा पर्दाफाश केलेला होता. आता ह्या सगळ्यांमधून आपण काय धडा घ्यायचा, कारण हे प्रकरण फक्त राजस्थान किंवा मध्य प्रदेश किंवा असं नाही घडलेलं, हे आपल्या गावागावामध्ये घरा म्हणजे जवळ आजूबाजूला शेजारी पाजारीसुद्धा घडलेलं आहे. मग काय धडा काय घ्यायचा हे लक्षात घ्या, कारण स्टोरी बिरी तर काय चालूच असते, घटना वगैरे तर माहितीच असतात, पण आपण धडा काय घेतो हे महत्त्वाचं असतं. पहिली गोष्ट, जे लोक पैसे घेऊन मुली दाखवतात, आता बघा काही संस्था वगैरे आहेत, कारण त्या म्हणजे मॅरेज संस्था आहेत, लग्न संस्था आहेत, तर त्या त्यांची फी असते, काही पाचशे असते, हजार असते, दोन हजार असते, पाच हजार असते. तर ती फी जी आहे वर्षाची फी, दोन वर्षाची फी, तर ती फी असेल तर काही हरकत नाही. पण जे लोक एक लाख रुपये द्या, पन्नास हजार रुपये द्या, पंचवीस हजार रुपये द्या, वीस हजार रुपये द्या, एक लाख द्या, पाच लाख द्या, दहा लाख द्या, असं जे म्हणत असतील ना, तर अशा लोकांवरती बिलकुल भरोसा ठेवू नका. फी असेल तर द्या, पण हे लाखो रुपये हजारो रुपये मागायला लागले तर असल्यांपासून दूर जा. कारण हे लोक फक्त पैशासाठी, तुमच्या संसारासाठी करत नाहीत, पैशासाठी करतात आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर भरोसा ठेवू नका. दुसरी गोष्ट, एखादी मुलगी दाखवली, मुलगी दिसायला अत्यंत सुंदर आहे आणि अत्यंत देखणी आहे आणि अत्यंत अशी आहे आणि तशी आहे. एक लक्षात घ्या, बऱ्याच वेळा दिखाऊ माल आणि फशीव धंदा असतो, कारण लोकांना फसवण्यासाठी चांगला माल दाखवायला लागतो आणि त्याच्यामुळे लगेच मग मला आता लग्न करायचं आणि मग माझं लई दिवस झालं लग्न झालेलं नाही आणि मला आता करायचं ना असं तो असल्या फालतूगिरीत पडायचं नाही. गडबड घाई गडबड अजिबात त्या गोष्टी करायच्या नाही. दिसली म्हणून लगेचच लग्न करायचं आणि हे असलं असलं डोक्यात पण घेऊ नका. मग पहिली गोष्ट त्या सगळ्यांची माहिती काढायची की खरंच बाबा ह्या गोष्टी आहेत का, ही मुलगी कुठली आहे, मुलगा कुठला आहे, मुलगी मुलगा कुणाचा आहे, सगळ्यांची माहिती काढायची, कुठला आहे, काय आहे, काय करतायत, त्याच्यानंतर त्यांचे नातेवाईक कोण आहेत, घरचे कसे आहेत, त्यांची परिस्थिती कशी आहे. त्यानंतर म्हणजे एवढं सगळं झालं, प पाहुण्या रावळ्यांच्याकडून माहिती, प्रत्यक्षपणे माहिती काढा, अप्रत्यक्षपणे माहिती काढा. एवढी सगळी माहिती झाल्यानंतर पण म्हणजे डायरेक्ट लगेच भरोसा कुठल्याच गोष्टीवरती ठेवू नका, कारण आज भरोसा ठेवण्याच्या पात्रतेचं कुणीही राहिलेलं नाही, जगामध्ये कुणीच नाही. आणि या ठिकाणी बघा, पंचवीस पंचवीस लग्न या बाईनं पा सात वर सात महिन्यामध्ये केली. सात महिन्यामध्ये वय वर्ष तेवीस, तेवीस वर्षामध्ये सात म्हणजे पंचवीस लग्न, म्हणजे विचार करा ना की किती भयंकर आहे. आणि या सगळ्यांमध्ये अजून भयंकर गोष्ट काय माहिती आहे, ज्या मुलानं ज्याचं लग्न जमत नव्हतं त्याला एक अपेक्षा की आता आपल्याला चांगली बायको मिळेल, चांगला संसार होईल, सुखाने संसार होईल, आणि याच्यासाठी त्यानं त्या ठिकाणी दोन लाख, पाच लाख, चार लाख रुपये दिलेले, म्हणजे ते पैसे तिथं दिलेले. त्यानंतर लग्नामध्ये चार पाच लाख रुपये खर्च केलेला, त्यानंतर त्या पोरीला दागिन्यांसाठी दोन चार लाख रुपये खर्च केलेला, आणि एवढं सगळं करून दहा पंधरा लाख रुपये तिथं मातीत घालून त्याच्यानंतर हीच पोरगी त्याला विश्वासघात करून त्याच्या म्हणजे त्याला धोका देऊन ती पोरगी जेव्हा पळून जाते, विचार करा, एका बाजूला पैसे जात आहेत, दुसऱ्या बाजूला विश्वास उडला जातोय आणि तिसऱ्या बाजूला इज्जतसुद्धा त्याच मुलाची जाते. म्हणजे जे स्वप्न पाहिलेलं असतं ते स्वप्न तर मातीमध्ये जातच, पण नंतर लग्न होण्याची शक्यता म्हणजे लग्नावरचा विश्वासच त्या माणसाचा उडून जातो की अरे हे लोक असेच असतात, असेच अनुभव येत राहतात. आणि त्याच्यामुळे मग पूर्ण निगेटिव्हिटी मनामध्ये येते, पूर्ण डिप्रेशनमध्ये येतं. काही तरुण आत्महत्या करतात, काही स्वतःला संपवतात. पण हे त्या विरोधात लढत नाही का, तर आपण जर लढायला गेलो तरी आपलीच इज्जत जाणार आहे, आपल्यालाच लोकं हसणार आहेत. आणि ही मानसिकता घेतल्यामुळे मग बऱ्याच वेळा आपल्याला ती मुलं असं विमनस्क अवस्थेमध्ये असतात. आणि त्याच्यामुळे अशा ज्या हे करणारे एजंट लोकं आहेत ना, ते एजंट लोकांना कुत्र्यासारखं ठोकलं पाहिजे. आणि ह्या ज्या महिला आहेत त्यांच्यावरती म्हणजे त्यांच्या खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. म्हणजे त्यांच्याकडून हा जो गुन्हा घडतोय ना, त्या माणसाचं पूर्ण आयुष्य बरबाद होतं आहे. एकाच नाही या ठिकाणी तर पंचवीस जणांचं. मग ते पूर्ण आयुष्याची किंमत काय ना? म्हणजे पैसा तर घेतला त्या तो विषय झाला, विश्वास तोडला तो विषय झाला, पण त्या पोराचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. मग उद्याच्याला हीच पोरं जर हातामध्ये त्यांनी कायदा घेतला आणि हातामध्ये जर त्यांनी शस्त्र घेतलं आणि उद्या जर त्या पोरांनी कायदा हातात घेतला तर कुठपर्यंत कुठं कसं पडेल ते? मग ह्यासाठी आता कायद्यानं सुद्धा या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत की ह्यांना कडकात कडक शासन झालं पाहिजे, तर आणि तर अशा गोष्टी हे होतील. आणि परत एकदा सांगतो, चौकशी पूर्ण करा, सगळी चौकशी करा, पाहुणे रावळे, घरदार, इतिहास, काही लफडी छपडी काय असतील सगळी माहिती घ्या. आणि एक वेळ लग्न नाही झालं तरी चालेल, पण असल्या अवदसा घरामध्ये आणू नका.